मनी लॉन्ड्रिंगचं जे प्रकरण आहे, पैशाचं स्वरूप बदलवणं, ज्याला प्रवर्तन निदेशालय ईडी याच्यावरती कारवाई करतं. आपण जर पहिल्या पानावर याल तर हे जे आहे ते हायकोर्टाचं केस स्टेटस आहे. ह्या केस स्टेटसमध्ये क्रिमिनल पी I L पाच ऑब्लिक दोन हजार एकोणीस ही सौ अमृता देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात माझ्या शेजारी बसलेले माझे मित्र आहे मोनिश जबलपुरे, हे आर टी I कार्यकर्ते आहेत, यांनी संपूर्ण माहिती काढली. त्याच्यामध्ये यांना पहिल्यांदा माहिती लागली की महाराष्ट्रातील लाखो पोलीस कर्मचाऱ्यांचे तसेच नगर रचना विभागाचे आणि लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटच्या अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांची वेतन खाती ही नॅशनलाइज बँकेतून ॲक्सिस बँकेला ट्रान्सफर झाली. ॲक्सिस बँकेमध्ये इंटरेस्ट कोणाचा होता, कोण साध्या कॅशियर क्लर्कपासून तर व्हाईस प्रेसिडेंट आपल्या रिजनपर्यंत पोहोचलं हे सर्वांनाच माहीत आहे. आता ॲक्सिस बँकेच्या शाखा ह्या भारताच्या व्यतिरिक्त सिंगापूर अनेक ठिकाणी आहेत. किती पैसा नॅश ॲक्सिस बँकेच्या माध्यमानं परदेशात गेला असेल ते चौकशी चौकशी जर झाली तर उघडकीस येईल. आता ही क्रिमिनल पी I L आम्ही घातली. ह्या क्रिमिनल पी I एलमध्ये दिनांक पाच मार्च दोन हजार वीस रोजी मान्य उच्च न्यायालयाने देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र शासनाला नोटीस इश्यू केलेली आहे की ॲक्सिस बँके प्रकरणामध्ये आमचे जे आरोप आहे या बाबतीत महाराष्ट्र शासनाचं आणि ॲक्सिस बँकेचं काय axis bank देवेंद्र फडणवीस यांचं काय म्हणणं आहे. त्याच्यानंतर कोरोनाला त्याच्यामुळे ही पी I L लागली नाही. त्याच्यानंतर आम्ही ही जी खालचं जे आहे निवेदन, हे निवेदन आपण जर हा रेक्टँग्युलर सील पाहाल तर हा ईडीच्या ऑफिसला आम्ही ॲक्सिस बँकेला दिलेली तक्रार आहे. याच्यामध्ये संपूर्ण विवरण आम्ही दिलेलं आहे की याच्यामध्ये मला वाटतं की भारतातला मनी लॉन्ड्रिंगचा सर्वात मोठा घोटाळा म्हणजे axis bank घोटाळा. तर ईडी जर चालत असेल तर ही सार्वजनिक रकमेवर चालते, आमच्या पैशावर चालते, करदात्याच्या. ही काही बीजेपीची एजन्सी नाही आहे, त्यांची खाजगी एजन्सी नाही आहे. ईडीला जर कारवाई करायची होती, त्यांना जर केसेस हव्या होत्या तर हे केसला आजपर्यंत ईडीने का कारवाई केली नाही? ही आम्ही सत्तावीस आठ दोन हजार एकोणीस रोजी ही तक्रार दिलेली आहे ईडीच्या कार्यालयामध्ये.
सत्तावीस आठ उन्नीस.
माझे मित्र स्वतः गेले होते, यांनी तिथून एक्नॉलेजमेंट आणलेला आहे आणि या मनी लॉन्ड्रिंगचा घोटाळा आहे. या प्रकरणामध्ये महाराष्ट्र शासन, ईडी आणि सर्वांनी आजपर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही, कारण की देवेंद्र फडणवीसांशी सर्व घाबरतात. इव्हन मला वाटतं ईडी पण घाबरते, आता पंतप्रधानही घाबरायला लागले असतील, कारण की कधी देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान पदाचे उमेदवार राहतील म्हणून आता मग नरेंद्र मोदींना भारतात जगायचं आहे, त्याच्यामुळे ते देवेंद्र फडणवीसशी पंगे घेऊ इच्छित नसतील. कदाचित आमचे महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र शासनाचे मंत्री महोदय सुद्धा देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान पदाचे इच्छुक असल्यामुळे त्यांच्याशी पंगे घेऊ इच्छित नसतील, त्याच्यामुळे axis bank प्रकरणात कोणीच काही बोलत नाही. माननीय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, यांच्या मी यांच्या प यांच्या सौभाग्यांना ईडीची नोटीस मिळाली तेव्हा काल मी लोकसत्तेची एक बातमी वाचली, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की चुकीचे काम कराल तर तुम्हाला नोटीस येईल, चांगले काम कराल तर चांगले येईल. तर माझं असं म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीसांनी याच्यामध्ये कोणतं चांगलं कामं केले होते, सत्ते सत्तेचा कसा दुरुपयोग केला होता आपल्या मिसेसच्या मिसेसच्या बँकेला फायदा पोहोचवण्याच्या दृष्टीने. गृह खात्याचं एक ऑर्डिनन्स होतं हे ऑर्डिनन्सची कॉपी माझ्याकडे आहे. हे परिपत्रक देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना काढलेलं परिपत्रक आहे दिनांक एकोणीस पाच दोन हजार सतरा रोजी. आणि गृह खातं म्हणतं की नॅशनलाइज बँकेतनं खाती ॲक्सिस बँकेमध्ये ट्रान्सफर करा, असं पोलीस मुख्यालय पोलीस महासंचालक कार्यालयाचं हे परिपत्रक आहे आणि या अन्वये ती खाती ट्रान्सफर झाली. देवेंद्र फडणवीस म्हणतात का की हे त्यांच्या लक्षात नव्हतं किंवा त्यांच्या खात्याने हे काम त्यांच्या त्यांना सांगितल्याशिवाय केलेलं आहे? त्याच्यानंतर ही लोकमत समाचारची एक कटिंग आहे की संजय गांधी निराधार योजनेची रक्कमे रकमेचे जे डिस्ट्रीब्युशन आहे राज्यातलं ते ॲक्सिस बँकेच्या मार्फतीने व्हावं. का बरं आपल्या इथल्या ट्रेझरी, एस बी आय आणि रिझर्व्ह बँक काय घाटावर पोचल्या होत्या, ते ॲक्सिस बँकेने जीवदान दिलं इथे संजय गांधी योजनेला. अशा परिस्थितीमध्ये माझं दोन्ही सरकारच्या विरुद्ध माझी नाराजगी आहे आणि माझ्या मित्रांचंही म्हणणं आहे, राज्य शासन का करत नाही? त्यांना याच्या हा या देवेंद्र फडणवीसची भीती वाटते. पंतप्रधान महोदय आणि गृहमंत्री महोदय का करत नाही सेंट्रलचे? कारण त्यांना देवेंद्र फडणवीसची भीती वाटते. आणि ईडी काय हे फक्त त्यांच्या पिंजऱ्यातला पोपट आहे, जो फक्त तो म्हणेल त्याच्यावरतीच, त्याच्या विरोधातच बोलेल. आणि ईडीला दुसरे काम दुसरे ईडी काही आपल्या घरच्या स्वयंसंचालित संघ संस्था नाही आहे, ती आमच्या करदात्यांच्या पैशावर चालत आहे. त्यांनी म्हणावं की हा अर्ज आम्हाला मिळालेला नाही आणि या विषयावर त्यांनी आजपर्यंत काय केलं? आमच्या माहितीप्रमाणे बोऱ्यांनी त्यांनी रेकॉर्ड मागवला ॲक्सिस बँकेच्या घोटाळ्याचा, बोऱ्यांनी रेकॉर्ड त्यांना मिळाला, मग त्यांनी कारवाई पुढे का केली नाही? हे सिलेक्टिव्ह बदल्याची जी भावना जी आहे ईडीची, ही या प्रकारची ही भावना लोकशाहीमध्ये तरी मुरणारी नाही किंवा लोकशाहीमध्ये पचणारी नाही.